बालअमराई गावात चालत्या मोटरसायकलीवर झाड कोसळल्याने महिलेचा मृत्यू, युवक गंभीर. Nandurbar खांडबारा रस्त्यावर आज दुपारी 12 ते 1 वाजेच्या सुमारास बालआमराईजवळ धावत्या मोटरसायकलवर अचानक झाड कोसळल्याने एका महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यात महिलासोबत असलेला तरुण हा गंभीररित्या जखमी झाला आहे. स्थानिक नागरिकांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण करून दोघांना Nandurbar जिल्हा रुग्णालयात नेण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सदर महिला Navapur तालुक्यातील चिंचपाडा येथील आहे. त्या महिलेची ओळख पटली असून दीपा दावीद गावित वय 48 असे नाव आहे. चिंचपाडा येथून Nandurbar येथे रुग्णालयात जात असताना मोटरसायकलीवर झाड कोसळून आल्याने महिलेचा मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले दिशांत कुमार दावीद गावित गंभीर जखमी झालेत. सदर घटनेने चिंचपाडा गावामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.